मला जुम्मा जिम्मा बारा महिने झाले ते पस्तीस वर्षापासून खासदार आहे म्हणून पस्तीस वर्षाची बरोबरी करायला मला पस्तीस महिने पण नाही झाले अजून जा। सातत्याने जालन्याला शेतकऱ्याला खताची टंचाई निर्माण होते आपण मागच्या दोन वेळेला खताच्या टंचाईच्या बैठका घेतल्या आणि आता खताची टंचाई थांबवली सरकारला सातत्याने जागा केलं की सीसीआय सारखं केंद्र कापूस खरेदीचं सतत बंद होतं ते तात्काळ चालू करावं की जेणेकरून आमच्या शेतकऱ्याचा कापूस खरेदी केला जाईल सगळ्यात अजून एक महत्वाचं काम केलं ते म्हणजे नॅशनल हायवे झाला कुठून जालना ते वडीगोत्री पण आंबडच्या बाहेरून बायपास झाला नाही आपण तो बायपास मंजूर करून घेतला त्याला मी नितीन गडकरी साहेबाला धन्यवाद देईल की मी निवडून आल्यानंतर आपल्याला एक काम सांगितलं की आंबडला बायपास द्या शहराच्या बाहेरून रस्ता आंबडकरांची खूप वर्षाची ती मागणी होती तेही आपण मंजूर करून घेतलं त्याचंही पुढची सगळी प्रक्रिया लँड अॅक्विशन असेल त्याच्या सगळ्या प्रक्रिया पार पाडायचं काम आपण हाती घेतलेलं आहे एक सगळ्यात महत्वाचं मला आपल्याला सांगायचंय की निर्मला सीतारामन मॅडमला मी एक गोष्ट लक्षात आणून दिली की तुम्ही कायम सांगता की केंद्रातलं सरकार हे शेतकऱ्याच्या विचाराच आहे म्हणून आम्ही पीक विमानला अमुक केलं तमुक केलं साधे एक गोष्ट सांगतो तुम्हाला सगळ्या राष्ट्रीयकृत बँकेवर आणि रिझर्व्ह बँकेवर एक, एक अग्रिकल्चरचा डायरेक्टर राष्ट्रीयकृत बँकेमध्ये सगळ्या बँकेच्या डायरेक्टर बोर्डात असतो मी मॅडमच्या लक्षात आणून दिलं या काही बँकेवर शेतकऱ्याचा प्रतिनिधी डायरेक्टर नाही ते पद रिक्त आहे गेल्या दहा वर्षांना आपण शेतकऱ्याचं सरकार म्हणतोय म्हटलं ते काही राज्य सरकारचं काम नाही ते केंद्र सरकारचं काम आहे तो डायरेक्टर भरणे या सगळ्या बाबीसाठी सातत्याने प्रयत्न करायचं काम आपण या ठिकाणी करतोय त्याचबरोबर अहमद अहिल्या अहिल्यानगर संभाजीनगर ते जालना हा जो पुण्याला जोडणारा रस्ता आहे त्या रस्त्याला भविष्यात आठ पदरी करावा कारण जालन्यापर्यंत इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात होते झालेली आहे संभाजीनगरला मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि तो रस्ता अहिल्यानगरचा रस्ता आता खूप खराब झालाय आपला तर गडकरी साहेबांना ती विनंती केली की आमचा तो आठ पदरी रस्ता करावा हे साधारणपणे बारा महिन्याच्या कामाचा लेखाजोखा मी आपल्या समोर दिला मी कुठेतरी एक क्लिप ऐकायला पाहायला व्हायरल झालेली मिळाली की मी हे काम केलं मी ते काम केलं मी ते काम केलं माझी खासदार साहेबांनी सांगितलं कल्याण काळेने काय केलं काय के नाही केलं त्याच्यावर काय बोलायचं ते, बोला ते बोलून टाकलं त्यांनी मला एकच गोष्ट सांगायची आपल्याला मला जुम्मा जिम्मा बारा महिने झाले ते पस्तीस वर्षापासून खासदार आहे म्हणून पस्तीस वर्षाची बरोबरी करायला मला पस्तीस महिने पण नाही झाले अजून पण जे काय काम आपल्याला इमान आपल्या जालना जिल्ह्यासाठी करायचं ते करण्याचा सातत्याने प्रयत्न या बारा महिन्यामध्ये करण्याचं काम या ठिकाणी मी केलंय